इव्हेंट मॅनेजमेंट आणि यासाठी जरांगेंनी अष्टप्रधान मंडळ नेमलंय. श्रीराम कुरणकर. कुरणकर हे जरांगेंचे विश्वासू सहकारी. शिवबा संघटनेच्या स्थापनेपासून जरांगेंच्या सोबत आहेत.
झालं का जेवण?
कोपर्डी आंदोलनातही कुरणकर जरांगेंसोबत होते. ते जरांगे पाटलांचे बालमित्र आहेत. कुरणकर यांच्यावर प्रशासकीय काम आणि मंत्र्यांशी संपर्काची जबाबदारी आहे. दुसरं नाव म्हणजे दादा घाडगे. दादा घाडगे हे जरांगेंचे सुरुवातीपासूनचे विश्वासू सहकारी आणि अगदी जवळचे मित्र. आंतरवाली गावातले ते तंटामुक्ती अध्यक्ष आहेत. संजय कटारे हे मराठा आरक्षण लढ्यातले सहकारी. गोदाकाठच्या एकशे तेवीस गावांशी संपर्काचं आणि नियोजनासंदर्भातल्या सगळ्या कामांची जबाबदारी कटारे यांच्या खांद्यावर आहे. रमेश काळे हे वडीकळा गावचे सरपंच आहेत. काळे हे ओबीसी असूनही जरांगे पाटलांचे कट्टर सहकारी आहेत. अंगरक्षकाप्रमाणेच ते जरांगेंच्या सोबत राहतात. पांडुरंग तारक हे आंतरवाली सराटीचे सरपंच राहिलेत. प्रत्येक आंदोलनात ते जरांगेंच्या कायम सोबत राहिलेत. जरांगेंच्या सभांच्या आयोजनात तारक यांचा मोठा वाटा आहे. गंगाधर काळकुटे हे साष्ट पिंपळगावच्या आंदोलनापासून जरांगेंच्या सोबत आहेत. दौऱ्याच्या नियोजनाची संपूर्ण जबाबदारी तसंच बीड जिल्ह्यातल्या नियोजनाची जबाबदारी काळकुटे यांच्यावर आहे. नारायण शिंदे हे नागझरी गावचे सरपंच. शिंदे हे जरांगेंचे जुने सहकारी. आंदोलनासंदर्भातल्या बैठकांचं नियोजन आणि आंदोलनाबाबत प्रशासकीय कामं हे शिंदे सांभाळतात. आणि शेवटचे सहकारी म्हणजे प्रदीप सोळुंके यांच्याकडे जरांगेंच्या महाराष्ट्रभरातल्या दौऱ्याचं नियोजन असतं. सभा कुठे घ्यायची हे सोळुंके ठरवतात. तसंच मुंबई दौऱ्यातल्या नियोजनाची जबाबदारी सुद्धा सध्या सोळुंके यांच्यावर आहे.
एकंदरीत.